महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
हिंगोली विधानसभेची जागा काँग्रेस जिंकणार, भाऊराव पाटील गोरेगावकर. बैठकीस चार हजार कार्यकर्ते उपस्थित होते. बैठक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक जाम झाली होती. हिंगोली विधानसभा मतदारसंघातील ब्लॉक काँग्रेस कमिटी, कार्यकारिणी, बूथ कमिटी, बी एल ए, आघाडी संघटना विभाग आणि सेल यांची विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक. हिंगोली विधानसभेची जागा काँग्रेस जिंकणार असे विश्वास भाऊ पाटील गोरेगावकर यांनी व्यक्त केला. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मैदानात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात तसेच हिंगोली विधानसभा मतदारसंघातील ब्लॉक काँग्रेस कमिटी, कार्यकारिणी, बूथ कमिटी, आघाडी संघटना विभाग तसेच सेल यांची विधानसभेच्या पार्श्वभूमीवर संयुक्त बैठक आणि काँग्रेसचे लोकसभा सहप्रभारी भारत जोडो यात्रेमधील यात्रेकरू डॉक्टर श्रावण रॅपणवाड यांच्या सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन केला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लोकसभा प्रभारी ॲडव्होकेट सचिन नाईक, सहप्रभारी श्रावण रेपणवाड, सुनील गोरेगावकर, रणजित गोरेगावकर, हिंगोली जिल्हा अध्यक्ष दिलीप देसाई, सेनगाव तालुका अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, हिंगोली तालुका अध्यक्ष बाबूराव पाटील, शहर अध्यक्ष पवन उपाध्ये यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी काँग्रेसच्या बळकटीकरणासाठी पाऊल उचलायचं आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसचा तिरंगा झेंडा फडकवायचा आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा आल्या पाहिजेत असं प्रतिपादन केलं. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना काँग्रेसच्या बळकटीवर जोर दिला असून काँग्रेसचे येणाऱ्या काळात आमदार भाऊराव गोरेगावकर हे सभागृहात नेण्याचं काम मतदारांना आणि आपणा सर्वांना करायचं आहे. त्यामुळे या कार्यक्रमातून शेतकऱ्यांसाठी विविध मागण्या करत आज शेतकऱ्यांमधून स्वाक्षऱ्यांची मोहीम राबवून जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या विविध मागणी संदर्भात निवेदन देण्यासाठी सुद्धा सांगितलं आहे. हिंगोली विधानसभेत काँग्रेसचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी आहे. सर्वांनी नवीन मतदार नोंदणी करून घ्यावी असे भाऊ पाटील यांनी सांगितलं. यावेळी द्वारकादास सारडा, कांतराव हराळ, शेख नईम शेलाल, मदन पाटील, बाजीराव इंगोले, डॉक्टर आर जी कावरखे, भैयासाहेब देशमुख, गजानन पोहकर, अशोक कावरखे, दाजीबा पाटील, संतोष जगताप, शिवाजी जगताप, गजानन डांगे, बालाजी गावंडे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या काँग्रेस पक्षाचे निर्देश होते की शेतकऱ्याचा मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात येईल. मोर्चासाठी सुद्धा फार मोठा पाऊस सव्वीस तारखेला आपण पाहिला असेल, फार मोठा पाऊस पडण्याचं काम त्या ठिकाणी आहे. म्हणून मग दोन्ही प्रभारीला मी प्रभारी आणि सहप्रभारी यांना आम्ही बोललो आणि त्यांना सांगितलं की पाऊस फार आहे, आपण आंदोलन मोर्चा काढण्यापेक्षा एक मोठा सभा या ठिकाणी घेऊ आणि त्या सभेमध्ये आपण शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याचं काम करू. आणि दोघांनी सांगितलं काय हरकत नाही, आपण फार सभा घ्या, निवेदन आपण सोमवारी नेऊन देऊ. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी त्या निवेदनावर या ठिकाणी सह्या केल्या आहेत. ते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, जे कर्जमाफी झालेली नाही, जे शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही, इतकंच नाही तर शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळावं सारखे प्रकल्प या ठिकाणी राबवले गेले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे शेतकऱ्यासाठी केवायसी जे केल्या जाते, प्रत्येक गावचे लोक येऊन मला त्या ठिकाणी सांगतात की भाऊ पाटील केवायसी बंद करा. ती यासाठी बंद करा केवायसी की प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपये केवायसी खर्चाने लागतो आणि हा खर्च शेतकऱ्याचा कमी करा. म्हणून या ठिकाणी हे या, या ठिकाणी मोठी सभा या ठिकाणी घेण्यात आली. जवळजवळ आपण पाहिलं असेल पाच एक हजार माणसं पाऊस पडत असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी आता आपण पाहतो, बाकी तुम्ही क्लिप ऐकले असतील, मुख्यमंत्र्यांच्या यांच्या सुद्धा क्लिप ऐकले असतील. तेराशे रुपये बाराशे रुपये भाऊ पाटलाला इथं पैसा लागत नाही, फक्त एकदा सांगितलं या म्हणून की लोक यायला या ठिकाणी तयार असतात आणि ते आपण या ठिकाणी पाहिलं असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.